नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुनील अंकलगी यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्ररोग तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. या शिबिराचे माजी आमदार विक्रम सावंत उपस्थित होते. यावेळी येळवीचे सरपंच आरतीताई अंकलगी, उपसरपंच विश्वास खिल्लारे, येळवी सोसायटीचे चेअरमन सुरेश जगताप, माजी चेअरमन संतोष स्वामी, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, रामहरी भंडे, जय मल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक चव्हाण, राजू कदम, अनुराधा आय हॉस्पिटलचे विजय पाटील, लक्ष्मण आवटे आदी मान्यवर उपस्थित होते. येळवीचे माजी उपसरपंच सुनील अंकलगी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शंभर लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली व त्यांना मोफत औषधोपचार व विविध शस्त्रक्रियाविषयी नेत्ररोग तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. शासनाकडून मोफत महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत होणाऱ्या नेत्ररोग शस्त्रक्रियाविषयी माहिती देण्यात आली. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी शिबिरास भेट देत सुनील अंकलगी यांच्या कामाचं कौतुक केले.